हिंगोलीतील लिंबाळा मक्ता येथील जिल्हा क्रीडा संकुलात महाराष्ट्र फेन्सिंग असोसिएशनच्या मान्यतेने 27वी सब ज्युनियर राज्यस्तरीय फेन्सिंग स्पर्धा 2025 2 दिवसांच्या कालावधीत आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत राज्यभरातून 600 ते 1000 पर्यंत 14 वर्षांखालील मुले व मुली सहभागी होणार आहेत. हिंगोली जिल्हा फेन्सिंग असोसिएशन आणि आयोजक समितीने राहण्याची माफक दरातील व जेवणाची मोफत व्यवस्था केली असून खेळाडूंना उत्तम सुविधा देण्याचा प्रयत्न आहे. राज्यातील उदयोन्मुख खेळाडूंनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
असोसिएशनच्या वतीनं हिंगोली येथे 27वी सब ज्युनियर राज्यस्तरीय फेन्सिंग स्पर्धा आयोजनाचा मान हिंगोलीला दिलेला आहे. त्या दृष्टिकोनातून आपण या स्पर्धेची संपूर्ण तयारी जिल्हा प्रशासन, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या सहकार्यानं, मार्गदर्शनाखाली व राज्य फेन्सिंग असोसिएशनच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 10 दिवसापासून सुरू आहे. दिनांक उद्यापासून दिनांक 8 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता उद्घाटन सोहळा होणार आहे. यावेळी मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे. स्पर्धेची संपूर्ण तयारी असोसिएशनचे माझे सहकारी बांधव, जे संचालक आहेत, पदाधिकारी आहेत, यांच्या माध्यमातून तयारी करण्यात आलेली आहे. ही स्पर्धा जिल्हा क्रीडा संकुलात दिनांक 8 ऑगस्ट ते दिनांक 10 ऑगस्टपर्यंत असून व या स्पर्धेमध्ये राज्यभरातील 500 खेळाडू सहभागी होणार आहेत. या स्पर्धेमध्ये अंडर 14 म्हणजे 14 वर्ष वयोगटाच्या आतील हे खेळाडू, मुलं आणि मुली उपस्थित राहणार आहेत. यामध्ये जो संघ आहे 12चा असतो. राज्यभरातून जे संपूर्ण राज्यातून संघ यामध्ये सहभागी होणार असल्यामुळं साधारणतः जी संख्या आहे ते आम्हाला असोसिएशनच्या वतीनं 500 ते 600 खेळाडूंची सांगण्यात आली आहे. आतापर्यंत जवळपास 250 खेळाडूंची नोंदणी झालेली आहे. या स्पर्धेचे माझे सहकारी पदाधिकारी आहेत सचिव संजय भोमरे सर, उपाध्यक्ष प्राध्यापक आनंद भट्ट, त्याचबरोबर सहसचिव प्राध्यापक नरेंद्र रायवार, कोषाध्यक्ष विजय जवळकर सर आणि सदस्य अनिल कदम सर आणि सुशील इंगोले हे संपूर्ण असोसिएशन असून या संघटनेला या आपल्या जिल्ह्यातील वन विभागाचे राष्ट्रीय खेळाडू म्हणजे फेन्सिंगच्या माध्यमातून जे लागलेले आहेत, तर संदीप वाघ सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपले जे या ठिकाणी मिसाळ सर हे या उपस्थित आहेत पत्रकार परिषदेला. तर प्रामुख्यानं याचं जे नियोजन आहे यांच्या माध्यमातून आपण करीत आहोत. खेळाडूसाठी जे आपण जे संलग्नता जे आपण निवास व्यवस्था निशुल्क आहे मुलांसाठी आपण केलेली, परंतु जे हे आहे तसं आपल्याला कंपल्सरी नव्हतं, परंतु जिल्हाधिकारी महोदय श्री राहुलजी गुप्ता सर आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कारडे यांनी आपल्याला अल्पसंख्याक मुलींचं वसतिगृह दिलेलं आहे. त्या ठिकाणी मुलांची निशुल्क व्यवस्था ठेवलेली आहे. परंतु शहरातील ज्या काही लॉज आहेत दोन तीन, तर त्यामध्ये मात्र माफक दरात शुल्क आकारण्यात आलेलं आहे आणि ते खेळाडू भरतील असोसिएशन नाही, परंतु असोसिएशनच्या वतीनं त्या भोजनाची, नाश्त्याची व्यवस्था निशुल्क करण्यात आली आहे.